अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना आजचा दिवस तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच जणांना स्वामींची सेवा करायची इच्छा असते आणि खूप जण स्वामी सेवाही करतात, पण त्यातलेच काही जणी ताई किंवा दादा आहेत की त्यांना स्वामी सेवा करायची खूप इच्छा आहे, पण टाईम भेटत नाही, जॉब आहे, काम आहे, पुन्हा जॉईंट फॅमिली आहे किंवा लहान मूल आहे, ज्याच्यामुळं की स्वामींची कोणतीच सेवा करायला टाईम भेटत नाही. तर त्यांनी अशी कोणती सेवा करायची, अशा गुरुवारी अशा कोणत्या सेवा करायच्या आहेत? बघा, आपल्याला एरवी तर अशा सेवा करायला भेटत नाहीत स्वामींच्या, तर फक्त आठवड्यातून एकदा आपण 1-2 तास स्वामींसाठी द्यायचे. फक्त गुरुवारी अशा कोणत्या सेवा करायच्या आहे ज्याने आपला गुरुबळ स्ट्रॉंग होईल आणि गुरुबळ आपला स्ट्रॉंग असेल तर आपल्या घरात सुख समृद्धी नक्कीच नांदेल. तर याच्यासाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत ते आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, आता आपल्या घरात आपल्या गुरूंचं अधिष्ठान तर असलंच पाहिजे. तर जे आपले गुरु आहेत त्यांचा आपल्याकडे फोटो असतो किंवा मूर्ती असते आणि आपल्याला दररोज नाही सेवा झाली तर फक्त गुरुवारी तर आपल्या गुरूंची आपल्याला सेवा करावीच लागते. तर कोणती सेवा करायची? तर बघा, सगळ्यात आधी आपल्या गुरुवारी पहाटे लवकर उठायचं, काम सगळं आपलं आवरायचं आणि आपल्याला गुरुवारी डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही. कारण जर आपण डोक्यावरून जर पाणी घेतलं, केस जर धुतले तर आपला गुरुबळ वीक होत असतो असं म्हणतात. त्याच्यामुळे आपण गुरुवारी डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजेच घर ते सगळं स्वच्छ झालं, उंबरट्यावर पाणी, आपल्याला बाहेर उंबरट्यावर पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपल्यावर त्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि हळदीमध्ये गोमूत्र टाकून हळदी आपल्याला उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्याच्यावर छान अशी कुंकाने स्वस्तिक काढायची आहे, अक्षदा टाकायच्या आहेत, फुलं ठेवायची आहेत, उदबत्ती तुपाचा दिवा लावून आपल्याला उंबऱ्याचं छान असं पूजन त्या दिवशी करायचं आहे. तर ही झाली दुसरी गोष्ट. तर मग आपली उंबऱ्याचं पूजन झाल्यानंतर आपल्याला देवपूजेकडे जायचं, देवपूजा करायची. आपल्या स्वामी महाराजांची जे कोणते तुमचे गुरु आहेत, ज्यांचं स्थान तुमच्या घरात आहे, त्यांची आपण त्या दिवशी पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला बघा, पूजा झाल्यानंतर आपल्याला असं दररोज तर स्वामींची सेवा करणं होत नाही, तर टाईम काढून, वेळात वेळ काढून आपलं सगळं बाकीचं काम लवकर उरकून आपल्याला त्या दिवशी 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय त्या दिवशी आपल्याला संपूर्ण वाचायचे आहेत, जेणेकरून 8 दिवसाचे आठवड्यात 3 अध्यायाची नित्यसेवा आपण करतो ती आपली एकाच दिवसात होऊन जाते आणि आपलं एक पारायण पूर्ण होतं. तर असं आपल्याला पूर्ण स्वामी चरित्र सारामृत वाचन करायचं आहे त्या दिवशी. तर त्या दिवशी आपल्याला पूर्ण सारामृतचं पठण केल्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. बघा, 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे आणि नंतर तारक मंत्र म्हणायचा आहे. जर 11 वेळेस तारक मंत्र नाही जमला तर तुम्ही एक वेळेससुद्धा म्हणलात तर खूप छान. तर असं आपल्याला त्या दिवशी गुरुवारी सेवा करायची आहे. आणि हे सगळी सेवा झाल्यानंतर आपल्याला छान अशी स्वामी महाराजांची आरती करायची आहे. तर पहिली आरती गणपतीची, दुसरी आरती स्वामी महाराजांची, तिसरी आरती दत्त महाराजांची आणि चौथी दुर्गा माताची, अशा 4 आरत्या आपल्याला करायच्या आहेत. त्या आरत्या आपल्याला नित्यसेवेच्या पोथीमध्ये मिळून जातील. तर अशा 4 आरत्या केल्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांना त्या दिवशी नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, आता त्या दिवशी नैवेद्य कोणता दाखवायचा? जो नैवेद्य आपल्या घरात आपण बनवलेला आहे, जे असो भाजी पोळी भात वरण जे काही असो, भाजी भाकरी जे काही आपण त्या दिवशी घरात बनवलेला आहे तो नैवेद्य आपण स्वामी महाराजांना दाखवायचा. असं नाही की स्वामी महाराज म्हणतच नाही की मला गोडधोडच दाखवा, स्वीटच दाखवा, असं काही नाही. जे आपल्या घरात बनतं ते स्वामी महाराजांना आपण त्या दिवशी दाखवायचं आहे. तर मग नैवेद्य दाखवल्यानंतर तर सकाळी पण आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, संध्याकाळी पण गुरुवारी संध्याकाळी पण आरती करायची आहे स्वामी महाराजांची. आणि संध्याकाळी पण जो आपण स्वयंपाक बनवणार आहोत त्यातील संध्याकाळी पण आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तो नैवेद्य दाखवल्यानंतर 5 मिनिट तसा स्वामींना पुढे ठेवायचा आहे. तर आणखीन एक गोष्ट म्हणलं तर नैवेद्य जो स्वामींचा नैवेद्य आहे त्याच्यावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. बघा, तुळशीपत्र त्याच्यावर ठेवायचं तरच आपली पूजा म्हणजे आपला नैवेद्य संपन्न होतो तुळशीपत्र ठेवल्यानंतर. तर मग नैवेद्य ठेवल्यानंतर 5 मिनिट स्वामी महाराजांपुढे नैवेद्य ठेवायचा. नंतर तो नैवेद्य आपल्या घरातील सगळ्या व्यक्तीनं तो नैवेद्य खाऊन घ्यायचा. जर नाही खाल्ला तर गाई जर असेल बाजूला शेजारी किंवा घरी गाई जर असेल तर गाईला तो नैवेद्य खाऊ घालायचा. आणि अशा प्रकारे स्वामी महाराजांची गुरुवारी आपल्याला सेवा करायची आहे. बघा, नक्कीच आपला गुरुबळ स्ट्रॉंग होईल आणि आपल्या घरातील अडचणी नाहीशा होतील, निगेटिव्ह वातावरण नाहीशी होईल आणि पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरात नाही, सुख समृद्धी नांदेल. आणि गुरुवारी विशेष म्हणजे गुरुवारी आपल्याला कच्चं दूध तुळशीला व्हायचं आहे. बघा, कच्चं दूध गाईचं असो किंवा म्हशीचं असो, गाईचं जर असलं तर खूपच छान. गाईचं आपल्याला कच्चं दूध गुरुवारी तुळशीला अर्पण करायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहील आणि आपल्या घरात सुख समृद्धी आणि आनंद नांदेल आणि लक्ष्मीचा सदैव वास आपल्या घरात राहील. तर अशा सेवा आपल्याला गुरुवारी करायच्या आहेत. ज्या कोणाला एरवी जमत नसतील सेवा, त्या ताईने गुरुवारी ह्या नक्की सेवा करून बघा. बघा, स्वामी महाराज नक्की तुमच्या पाठीशी राहतील. प्रत्येक संकटातून तुम्हाला ते बाहेर काढतील आणि मार्ग दाखवतील. अशी आहे आजची स्वामी महाराजांची सेवा. आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.